सगळ्यात सांगितलं आता काय?
साहेब, दोन
हा?
गोष्टीमध्ये
थांबा थांबा थांबा, हे जरा बोलू नका.
या सगळ्यामध्ये आता वनतारानं सकारात्मक भूमिका घेतली, सगळे मिळून कोर्टात जाऊया असं त्यांचं म्हणणं आहे. आम्ही मदत देखील करू असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र त्याचं केंद्र इथं उभं केलं जाणार आहे, मालकी मठाकडे असेल असं आता त्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला ते प्रत्यक्षात तसं वाटतं का? कारण धार्मिक कार्यक्रमाच्या वेळी किंवा इतर वेळी ते त्यांच्याकडून घ्यावं लागणार आहे की हा आम्हाला हत्ती धार्मिक कार्यक्रम असेल किंवा इतर आम्ही आधी ज्या पद्धतीने वापरत होतो तशा पद्धतीने त्याचा वापर आम्हाला करता येईल.
नंबर 1, सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर मालकी ही पूर्णपणे मठाची असेल. त्याचं कारण vantara हे रिहॅबिलिटेशन सेंटर आहे. दवाखान्यात पेशंट भरती केला तर कायमस्वरूपी तर राहायचं काही कारणच नाही. आमचा हत्ती तसा सुदृढच आहे, पण समजा त्यांनी काही कागदपत्र तयार करून त्याला काही जखमी असं त्याला असेल तरी सुद्धा आता ते वनतारामध्ये ज्या सुविधा त्याला त्या आमच्या माधुरीला देणार होते त्या सगळ्या सुविधा इथं निर्माण करण्याचं त्यांनी कबूल केलं आहे. त्यांची जमीन मठाची असेल पण मालकी हक्क मठाचाच असेल त्या जमिनीचा, त्याच्यामध्ये त्यांनी फक्त त्या फॅसिलिटी उभा करायच्या आहेत. आणि त्यामुळं हत्ती सुदृढ आल्यानंतर मग त्याच्यामध्ये सेंटरमध्ये जायचं काही कारणच नाही. फक्त आता सुप्रीम कोर्टाची ऑर्डर असल्यामुळं सुप्रीम कोर्टाची ऑर्डर होईपर्यंत आम्हाला वाट बघावी लागणार आहे.
सुविधांसाठी मदत घ्यायची काय गरज आहे मठ सक्षम असताना?
आता सध्या हत्ती सुप्रीम कोर्टानं वनताराच्या ताब्यात दिलेला आहे आणि त्यामुळं आता जनांदोलन हा सगळा खरं तर रेटा आहे तो जनांदोलनाचा आहे, माध्यमांचा आहे, अगदी युट्यूबवर सुद्धा सोशल मीडियाचा आहे आणि देशभरातले, नुसतं महाराष्ट्रातले नाही, देशभरातल्या सर्व लोकांनी हा जो आवाज उठवला त्यामुळं शेवटी एक सॅटेलाइट सेंटर आम्ही नांदणीला करतो, पण आता हे थांबवा असं म्हणायची पाळी त्यांच्यावर आली आणि त्यामुळं एक वनताराचंच एक सॅटेलाइट सेंटर ते इथं करतात, पण ते पूर्ण मालकीचं असेल nandni मठाचं. आता अर्थात ही कशा पद्धतीनं असणार याचा प्रस्ताव उद्या महाराष्ट्र शासनाचे विधी आणि न्याय विभागाचे लोक, त्याचबरोबर nandni मठाचे वकील आणि त्यांचे वकील बसून एक संयुक्त ड्राफ्ट तयार करतील. त्याच्यानंतर जी याचिका, पुनर्विचार याचिका होणार आहे सुप्रीम कोर्टामध्ये, ती सुद्धा संयुक्त होईल आणि हे सगळे तिन्ही घटक म्हणून ती संयुक्त याचिका तयार करतील. आणि त्यानंतर मग सुप्रीम कोर्टासमोर असं मांडलं जाईल की सुप्रीम कोर्टानं जे फॅक्ट्स बघून हा माधुरीला वनतारामध्ये पाठव असं सांगितलं होतं, त्या सगळ्या सुविधा nandni मठामध्ये हे संयुक्तपणानं करतायत म्हटल्यानंतर nandni माधुरीला नांदणीमध्ये आणायला काहीच अडचण नाही. ही भूमिका मांडली. अगदी युद्ध पातळीवर याचिका दाखल केली तर लवकरात लवकर Madhuri येऊ शकते. परंतु आमची भूमिका अशी आहे की रिट पिटिशन दाखल झाल्यानंतर Madhuri येऊपर्यंत आम्ही म्हणजे Madhuri आली पाहिजे ही मुवमेंट चालूच ठेवणार आणि Madhuri आली तर त्याचं स्वागत करू. आणि मग Ambani फॅमिलीने सुद्धा मोठ्या मनानं त्याला सहकार्य केलं तर त्यांचा आभार. आमचं त्यांचं कोणाचं शत्रुत्व नाही.
खरं तर आपण बघितलं की कोल्हापूरकरांचा खूप मोठा रेटा या ठिकाणी
फार मोठा रेटा कोल्हापूरकरांचा आहे. काही लोकांनी आमच्या कोल्हापूरकरांना अपशब्द बोलले, काही इन्फ्लुएन्सरने म्हणजे अर्वाच्य भाषेमध्ये, पण त्याला सुद्धा खास कोल्हापूर स्टाईलनं आमच्या सगळ्या सोशल मीडियातनं लोकांनी त्याला उत्तर दिलं. आणि हा लढा केवळ nandni मठाचा नव्हता, हा सर्वसामान्य जनतेचा होता. आणि आता पहिल्यांदाच असं घडलेलं आहे की सुप्रीम कोर्टाचा निकाल लागून सुद्धा सुप्रीम कोर्टाचा आदर राखून तो त्याला कशा पद्धतीनं त्यात बदल करता येईल असा प्रयत्न झाला. हा हे देशातलं पहिलं उदाहरण.
vantara
अनेक तुम्ही म्हटलं की सोशल मीडियात अनेक जणांनी असले आवाज उठवला, मात्र जे जे आवाज उठवत होते त्या अनेकांचे अकाउंट
समर्थनात जे येत होते त्यांच्यावर स्ट्राईक मारणे किंवा त्यांना ब्लॉक करणं अशा पद्धतीचे प्रकार देखील.
अशा लोकांच्या पाठीशी आम्ही राहू. आणि या संदर्भामध्ये हे बघा, असं जर का त्यांना विनाकारण त्रास द्यायला लागला तर आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही कशाला आहे मग, आम्ही निश्चितच त्यांच्या पाठीमागे राहू.
इतके सगळे मोठी शक्तिशाली व्यक्ती असताना कोल्हापूरकरांच्या समोर कोल्हापूरकरांचं म्हणणं का मान्य केलं असं असं तुम्हाला वाटतं?
कोल्हापूरची ताकद, दुसरं काय.
तर तुम्ही भाषणामध्ये म्हटलं होतं की मी कोल्हापूरचा पैलवान, कोल्हापूरच्या पैलवानांना चितपट केलं होतं.
हो. कोल्हापूरचे पैलवान नेहमी हिंद केसरीच होतात, आता हिंद केसरी झाले.
तुम्हाला टाइम लिमिट काय दिला का? दोन बैठकांसाठी सगळ्या बैठकीचं टाइम लिमिट काय आहे?
उद्याच्या उद्या, उद्या पहिली बैठक आहे वकिलांची, म्हणजे इतक्या मुंबईत आमचे वकील, त्यांचे वकील आणि विधी खात्याचे लोक हे एकत्र उद्याच बसतायत. इतक्या वेगानं चाललेलं आहे. त्यांनाही माहिती आहे की जोपर्यंत ही गती लागत नाही आणि हे मार्गाला लागत नाही तोपर्यंत वातावरण शांत होणार नाही. Madhuri परत येणं हेच ज्या दिवशी Madhuri परत येईल त्याच दिवशी कोल्हापूरकर शांत होतील.
अनेक मठांची छाननी घेण्यासंदर्भात देखील सगळ्या गोष्टीचा.
थांबतील आणि परत एकदा त्या मठांबद्दल जे काही हे आहे ते थांबेल असं वाटतं.
आणि आपल्या जिल्ह्याला लागून सीमा भागातील सगळ्या मठांना भेट द्या.
कर्नाटकातल्या 3 मठांच्या विरोधात पेटानं तक्रार केलेली आहे. बेंगलोर उच्च न्यायालयामध्ये 4 आणि 5 तारखेला त्या संदर्भामध्ये सुनावणी सुद्धा झाली. आता 3 सप्टेंबरला पुढची तारीख पडलेली आहे. पण आम्ही त्यांना स्वच्छ शब्दामध्ये सांगितलंय, मी तरी सांगितलंय की अशा पद्धतीनं जर का त्या हत्तीकडे कुणी वाकड्या नजरेनं बघितलं तर जे कोल्हापूरला झालं ते.